नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 19 जून. 19 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 19 जून 1676 शिवाजी महाराजांनी सरनोबत नेताजी पालकर यांना विधिपूर्वक शुद्ध करून हिंदू धर्मात पुन्हा समाविष्ट केले. 19 जून 1862 अमेरिकेने गुलामगिरीची प्रथा बेकायदा जाहीर केली. 19 जून 1865 अमेरिकेतील गॉल्वेस्टन येथील गुलामांना मुक्ती. हा दिवस इथपासून ज्युनिस्ट या नावाने साजरा केला जातो. 19 जून 1912 अमेरिकेत कामगारांसाठी 8 तासांचा दिवस निश्चित करण्यात आला. 19 जून 1949 चार्लोट मोटर स्पीडवे येथे पहिल्यांदा नासकारांची स्पर्धा आयोजित केली गेली. 19 जून 1961 कुवेतला इंग्लंडकडून स्वातंत्र्य मिळाले. 19 जून 1966 शिवसेनेची बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापना केली. 19 जून 1977 ट्रान्स अलास्कन पाईपलाईनमधून अंटार्क्टिका प्रदेशातून तेलवाहतूक सुरू झाली. 19 जून 1978 इंग्लंडचा इयान बोथम याने पाकिस्तानविरुद्ध लॉर्ड्सवर 8 बळी घेऊन शतक. 19 जून 1978 गारफिल्ड या कार्टून व्यक्तिमत्वाचे वर्तमानपत्रात पदार्पण. 19 जून 1981 भारताच्या ॲपल उपग्रहाचे प्रक्षेपण. 19 जून 1989 ES Venkataramaiah यांनी भारताचे 19वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 19 जून 1999 मैत्रीय एक्सप्रेस या कोलकाता ते ढाका बस सेवेची पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी उद्घाटन केले. 19 जूनचे महत्त्वाचे जन्म. 19 जून 1595 सहावे शीख गुरु गुरु हरगोविंद यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 3 मार्च 1644. 19 जून 1623 फ्रेंच गणितज्ञ तत्त्वज्ञानी ब्लेस पास्कल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 19 ऑगस्ट 1662.
19 जून 1764 उरुग्वेचा राष्ट्रपती जोसे ग्वेव्हासियो आर्तिगास यांचा जन्म. 19 जून 1877 पुण्याच्या कृषी महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य पांडुरंग चिमणाजी पाटील यांचा जन्म. 19 जून 1901 भारतातील सुप्रसिद्ध गणितज्ञ व सांख्यिकीविज्ञ रामचंद्र बोस यांचा जन्म. 19 जून 1941 चेकोस्लोव्हाकियाचा राष्ट्राध्यक्ष वाल्क्वा क्लाउस यांचा जन्म. 19 जून 1945 म्यानमारची राजधानी अँग सान सू की यांचा जन्म. 19 जून 1947 मॅन बुकर पुरस्कार विजेते ब्रिटिश भारतीय लेखक सलमान रश्दी यांचा जन्म. 19 जून 1970 भारतीय राजकारणी राहुल गांधी यांचा जन्म. 19 जून 1976 फोरस्क्वेअरचे सहसंस्थापक डेनिस क्रॉवेल यांचा जन्म. 19 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 19 जून 1747 पर्शियाचा सम्राट नादिर शहा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1698. 19 जून 1877 शतायुषी कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर पांडुरंग चिमाजी पाटील थोरात यांचे निधन. 19 जून 1932 मराठी संत वाङ्मयाचे अभ्यासक आणि प्रचारक रेव्ह जस्टिन एडवर्ड यांचे निधन. 19 जून 1949 भारतीय तत्त्वज्ञ सय्यद जफरुल हसन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1885. 19 जून 1956 अमेरिकन उद्योगपती IBMचे अध्यक्ष थॉमस वॉटसन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 फेब्रुवारी 1874. 19 जून 1993 नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश लेखक विल्यम गोल्डिंग यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 सप्टेंबर 1911.
19 जून 1996 समाजसेविका कमलाबाई पाध्ये यांचे निधन. 19 जून 1998 प्रवासवर्णनकार, कथाकार आणि विनोदी लेखक रमेश मंत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जानेवारी 1925. 19 जून 2000 मराठी, हिंदी रंगभूमी चित्रपट अभिनेत्री माणिक मुदलियार तथा माणिक कदम यांचा जन्म, सॉरी, यांचे निधन. 19 जून 2008 बंगाली पत्रकार बरुण सेनगुप्ता यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 जानेवारी 1934. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.